रामकृष्ण हरी. श्री गुरु सारखा असता पाठरका, इतरांचा लेखा कोण करी. श्री संतांचे माता चरणावरी साष्टांगे करी दंडवत. आदरणीय प्रातस्मरणीय सिद्धसंत सद्गुरू सीतारामबाबा यांच्या चरणाला वंदन करून आज या ठिकाणी बाबा हयात असताना आणि बाबांच्या पश्चामध्ये गडाच्या विकासामध्ये अनेकाचे योगदान आहे. खऱ्या अर्थाने आमच्या स्तरे गडाच्या भूमिदान करण्याकरता आमचे गोलेकर परिवार, येवले परिवार यांनी आणि लोखंडे परिवार यांनी मोठं योगदान करून या गडाकरता जमीन उपलब्ध करून दिली. आणि खऱ्या अर्थाने बाबांच्या शुभ हस्ते बाबांच्या समाधी मंदिराचं व चतुर्भुज विष्णूच्या मूर्तीचं मंदिराचं भूमिपूजन झालं. खर्डा व खर्डा परिसर भाविकांनी मोठ्या संख्येने बाबांच्या समाधीस्थळाकरता, त्या मंदिराकरता भरपूर निधी देऊन ते काम पूर्ण केलेलं आहे. ते काम पूर्ण झाल्यानंतर आमच्या स्तरीय महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आमचे प्राध्यापक राम शिंदे साहेब यांनी आपल्या समाधी मंदिराच्या पुढे तीर्थ आपले दर्शन मंडपाकरता जवळजवळ 2.5 कोटी रुपये देऊन या ठिकाणी त्यांनी सहकार्य केलेलं आहे. त्या निधीतून खऱ्या अर्थाने दर्शन मंडपाचं काम झालं, त्यानंतर रोडचं काम झालं आणि त्याच्या पश्चामध्ये खऱ्या अर्थाने आमच्या स्तरे जामखेड तालुक्याचे आमदार माननीय रोहितदादा पवार यांनी सुद्धा भरपूर लक्ष दिलं आणि गडाकरता खऱ्या अर्थाने मोठ्या प्रयत्नातून ब वर्गामध्ये याची नोंदणी केली आणि त्याच्यातून दादाने हे 3 कोटी रुपये मंजूर करून या ठिकाणी या कीर्तन मंडपाकरता खऱ्या अर्थाने मोठं सहकार्य केलं. आज ते कीर्तन मंडप अगदी शेवट टप्प्यात आहे. अगदी 2-3 दिवसामध्येच हा चांगल्या प्रकारचा हायवे पत्रा, मजबूत पत्रा आणि लोखंडाचा भरपूर शेड मोठं करून या ठिकाणी काम चालू आहे आणि ते काम अंतिम टप्प्यात आहे. खऱ्या अर्थाने दादाच्या निधीतून त्या 3 कोटीमधून खऱ्या अर्थाने 100 बाय 60चा हा मधला हॉल तयार झाला आणि आपल्याला गडाच्या कार्यक्रमाकरता 100 बाय 100 असं कीर्तन मंडप असावा अशी आमची इच्छा असल्यामुळं खऱ्या अर्थाने बाबांच्या भक्तगणाकडून आपल्या या 60 बाय 100च्या कीर्तन मंडपाच्या साईडला आपण 17-17 फूट वाढीव काम करून गडाच्या माध्यमातून ते काम सहकार्य केलेलं आहे. याच्याकरता अनेकांनी आपला निधी आकडा जाहीर केला, त्या त्या भाविकांनी आपापला आकडा जमा केलेला आहे. बरेचसे आकडे राहिलेले आहेत. खऱ्या अर्थाने आपल्या खर्डा व खर्डा पंचक्रोशीतील प्रत्येक घरातून कमीत कमी 1100 रुपये या कीर्तन मंडपाकरता यावा अशी आपली सर्व संकल्प असल्यामुळं आणि सर्व भाविकांनी मोठ्या श्रद्धेने त्याला सहकार्य केलेलं आहे. बरेचसे भाविक या ठिकाणी अजून आपले देणगी देण्याची राहिलेले आहेत. त्यांनी हे काम अंतिम टप्प्यात असल्यामुळं सर्वांनी या ठिकाणी या गडाच्या कामाकरता आपला निधी घराघरातून जमा करावा असा गडाचा प्रतिनिधी म्हणून, बाबाचा उत्तराधिकारी म्हणून आणि गडाचा प्रमुख या नात्याने मी या ठिकाणी सर्व भाविकांना आवाहन करत आहे. आणि ह्या कीर्तन मंडपा शेजारीच बाबांच्या गडावर येण्याकरता आमच्या स्त्री जे भक्तगण येतात, काही महात्मे येतात, काही कीर्तनकार प्रवचनकार येतात, गायक वादक येतात, यांच्याकरता खऱ्या अर्थाने साईडला अगदी दादाच्या निधीतूनच अगदी 3 मजबूत रूम या ठिकाणी तयार होत आहेत. आणि त्याही रूमचं, त्याही भक्तनिवासचं हे काम पूर्णत्व आहे, शेवट टप्प्यात आहे. ते काम आता या ठिकाणी लवकर लवकर होईल आणि येत्या सप्ताहाकरता खऱ्या अर्थाने फार मोठं या वास्तूचं, या कीर्तन मंडपाचा आपल्याला फायदा होणार आहे. अशी तरी सर्व भाविकांना पुन्हा विनंती करतो की आपण आपला आपला निधी, घराघरातून येणारा निधी तो लवकरात लवकर या ठिकाणी जमा करावा या 8 दिवसातच, कारण आमची टप्प्यात काम आहे, वाढीव काम आपल्या गडातर्फे केलेलं आहे आणि ती वाढीव कामाकरता आपण सर्वांनी आपला आकडा लवकरात जमा करावा असे मी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.